हिशोब काय ठेवायचा? काळाच्या निरंतर वाहत्या प्रवाहामध्ये आपल्या थोड्या वर्षाचा हिशोब काय ठेवायचा? आयुष्याने भरभरून दिले असताना जे नाही मिळाले त्याचा हिशोब काय ठेवायचा? मित्रांनी दिले आहे भरभरून प्रेम इथे, तर शत्रूच्या बोलण्याचा हिशोब काय ठेवायचा? येणारा प्रत्येक दिवस आहे प्रकाशमान इथे, तर रात्रीच्या अंधाराचा हिशोब काय ठेवायचा? आनंदाचे दोन क्षण पुरेसे आहेत जगण्याला, तर मग उदासीनतेच्या क्षणांचा हिशोब काय ठेवायचा? मधुर आठवणींचे क्षण इतके आहेत आयुष्यात, तर थोड्या दुःखदायक गोष्टींचा हिशोब काय ठेवायचा? मिळाली आहेत फुले इथे कित्येक सहृदयाकडून, मग काट्यांच्या टोचणीचा हिशोब काय ठेवायचा? चंद्राचा प्रकाश आहे जर इतका आल्हाददायक, तर त्यावरील डागांचा हिशोब काय ठेवायचा? जर आठवणीनेच होत असेल मन प्रफुल्लित, तर भेटण्या न भेटण्याचा हिशोब काय ठेवायचा? काहीतरी नक्कीच खूप चांगलं आहे सगळ्यांमध्ये, मग थोड्याशा वाईटपणाचा हिशोब काय ठेवायचा? कविता आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.